तर आज आपण बनवणार आहोत ड्राय सोयाबीन चिली. त्यासाठी गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे, त्यात एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि त्यात चिमूटभर मीठ टाकले. या पाण्याला उकळी येऊ देऊ. पाण्याला उकळी आली की त्याच्यात टाकूया आपण एक वाटी सोयाबीन वडी आणि याला आता 10 मिनिटासाठी ठेवून देऊ, म्हणजे थंड होईल. थंड झालं की याच्यातलं सगळं पाणी काढून घेऊ. आता 10-12 मिनिट झालेले आहेत, थंड झालेले आहे आपले सोयाबीन वडी. आता यातलं पाणी काढून घेऊ आपण. असं दाबून याच्यातलं सगळं पाणी काढून घेऊ. आता इथे पाणी काढून घेतली, सोयाबीन वडी घेतली आहे, त्यात 2 चमचे दही टाकले, पाव चमचा काळी मिरी पूड टाकली, आलं लसूण पेस्ट टाकली अर्धा चमचा आणि 2 छोटे चमचे लाल तिखट टाकले किंवा तुमच्या आवडीनुसार टाका. आणि याच्यात टाकूया आपण 3 चमचे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घातला तरी चालेल. आणि याच्यात चवीनुसार मीठ, मीठ आपण अगोदर पण टाकलेलं आहे त्यामुळं मीठ कमीच घालायचे आता. आणि याला छान मिक्स करून घेऊ. सगळ्या सोयाबीन वडीला आपलं मिश्रण लागलं पाहिजे. इथं छान मिक्स झालं आहे आपलं सोयाबीन वडी आणि मिश्रण. आता याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवू. 10 मिनिटं झालेले आहेत. बघू शकता आपल्या सोयाबीन वडीला थोडंसं पाणी सुटलंय. इकडे कढईत तेल गरम केलंय आणि आता ह्याच्यात तळून घेऊ आपण सोयाबीन वडी. ही सोयाबीन वडी तळताना तेल गरमच घ्यायचे कडकडीत. आता याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. 2-3 मिनिट लागले आपल्याला हे तळायला. तळून झाले आपल्या सोयाबीन वडी. आता हे काढून घेऊ.
अशाच प्रकारे राहिलेली वडी पण तळून घेऊ. ही बॅच पण आपली तळून झाली, काढून घेऊ आपण. आता त्याच कढईमध्ये तेल गरम केले, त्याच्यात टाकले आलं, लसूण आणि कांदा. याला परतून घ्यायचे थोडा वेळ. चायनीज बनवताना गॅस फुलच ठेवायचा आणि लोखंडाची कढईच वापरायची शक्यतो. आता ह्याच्यात टाकूया लाल, पिवळी आणि हिरवी शिमला मिर्च. तुमच्याकडे जी असेल ती एखादी टाकली तरी चालेल. आणि याला थोडा वेळ परतून घ्यायचं आहे, खूप जास्त परतायचं नाही आपल्याला भाज्यांना. एखाद मिनिटभर परतल्यानंतर याच्यात टाकूया आपण आता मीठ. मीठ एकदम कमी घालायचं आहे, कारण आपण अगोदर 2 वेळा मीठ घातलेले आहे. काळी मिरी पूड, tomato ketchup, red chilli sauce आणि याला परतून घ्यायचं आहे. आता याच्यात टाकूया आपण सोया सॉस. परत एकदा मिश्रण एकजीव करून घेऊ. आता याच्यात 1 चमचा व्हिनेगर टाकले, तुम्ही लिंबाचा रस टाकला तरी चालेल. आणि याला मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये तळून घेतलेली सोयाबीन वडी टाकू. याला मिक्स करून घेऊ. सगळ्या वडीला मसाला लागला पाहिजे. मिक्स झाली आपली सोयाबीन वडी. आता काढून घेऊ.
तयार झाली आपली वडी soybean chilli. Dry soybean chilli तयार आहे आपली.